नागचैतन्याने समंथाला डिवोर्स देताना 200 कोटी रुपयांची पोटगी देऊ केली होती, परंतु तिने ती नाकारली आणि आपण सेल्फ मेड वुमन असल्यामुळं हे पैसे घेणार नाही असं तिने सांगितलं. तसेच शून्यातून सुरुवात केल्यामुळं तिला ते पैसे घ्यावेसे वाटले नाहीत. दुसरीकडे हार्दिक पांड्याच्या पत्नीने त्याच्याकडे 70% प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागितला असल्याच्या बातम्या येत आहेत. याचबरोबर हार्दिकचा जुना इंटरव्ह्यूचा व्हिडिओ जो आहे तो सुद्धा व्हायरल होतोय,
Mother is most important यार.
सब उनके नाम पे है, from having a car to having a house to everything. अलग मेरा भरोसा है, मैं मेरे नाम पे नहीं लूंगा, मतलब मेरे नाम पे मैं नहीं लूंगा, 50% किसी को देना नहीं आगे।
ज्यामध्ये मी माझी संपत्ती आईच्या नावावर केली आहे, जेणेकरून मला भविष्यामध्ये अर्धा वाटा कोणालाही द्यावा लागू नये असं म्हटल्याचं व्हायरल होत आहे. तिसरी केस म्हणजे ऋतिक रोशनने डिवोर्स घेताना सुझानला 380 कोटी रुपये दिले असल्याचं बोललं जातं. केसेस वेगवेगळ्या आहेत, द्यावा लागलेल्या अमाऊंट ज्या आहेत त्या सुद्धा वेगळ्या आहेत. सध्या भारतामध्ये डिवोर्सचं प्रमाण काही टक्क्यांनी वाढलेलं आहे. लोक विचार पटत नसल्यामुळं, दुसरं कोणी आवडायला लागल्यामुळे किंवा इतर काही कारणांमुळे डिवोर्स घेताना दिसतात. पहिल्यासारखा आता त्यामध्ये फारसा बाऊ केला जात नाहीये. परंतु या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा प्रश्न कायम राहतो, तो म्हणजे डिवोर्स घेताना पत्नीला किती संपत्ती मिळणार हे नक्की ठरवतात तरी कसं? पतीऐवजी जर पत्नी कमावते असेल तर पतीला त्याचा फायदा मिळतो का, असा सुद्धा प्रश्न काही जणांना पडत असतो. त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घटस्फोटामध्ये आर्थिक वाटाघाटी होतात तरी कशा याबाबत सविस्तर माहिती घेणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा, कारण किचकट पैशांचे विषय सोपे करून फक्त पैसा पाणीवर सांगितले जातात. घटस्फोटाची प्रक्रिया प्रचंड किचकट आणि वेळखाऊ असते, त्यामध्ये अनेक कायदेशीर बारकावे असू शकतात. या व्हिडिओमध्ये आपल्याला घटस्फोटाची फक्त आर्थिक बाजू जी आहे ती समजून घ्यायची आहे. सगळ्यात आधी पोटगी म्हणजे काय हे आपण समजून घेणार आहोत. पोटगीला इंग्रजीमध्ये Alimony असं म्हटलं जातं. पोटगी म्हणजे घटस्फोटानंतर जोडीदाराला दिलेली आर्थिक मदत, यालाच देखभाल, आधार किंवा उदरनिर्वाह असं सुद्धा म्हटलं जातं. सामान्यतः जर पती किंवा पत्नीकडे जीवनाच्या मूलभूत गरजांपुरते काही साधन नसेल तर पोटगी दिली जाते. कायद्यानुसार पती पत्नीपैकी दोघांपैकी कोणालाही पोटगी दिली जाऊ शकते, परंतु सहसा पतीला पोटगी मिळत नाही. आपण देखील नेहमी पतीने पत्नीला पोटगी दिल्याचं ऐकत आलेलो आहोत. भारतामध्ये पोटगीचे प्रकार आहेत. पहिली म्हणजे न्यायालयीन कामकाजादरम्यान दिलेली अंतरिम देखभाल रक्कम, यालाच इंटरिम मेंटेनन्स असं म्हटलं जातं. आणि दुसरी आहे कायदेशीररित्या विभक्त झाल्यानंतर प्रदान केलेली रक्कम, ज्याला Alimony असं म्हटलं जातं. घटस्फोटानंतर पत्नीला मेंटेनन्स, स्त्रीधन आणि पोटगी अशा तीन गोष्टी मिळतात. पहिलं आपण मेंटेनन्स काय असतो ते समजून घेऊयात. घटस्फोटाची प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत पत्नीला तिचा खर्च चालवण्यासाठी दर महिन्याला एक फिक्स अमाऊंट दिली जाते. हा खर्च कोर्टाद्वारे पत्नीला मिळवून दिला जातो. अर्थातच तो पतीकडून दिला जातो. यामधून पत्नी तिचा स्वतःचा आणि तिच्यासोबत जर मूल असेल तर त्याचा खर्च सांभाळू शकते. लग्नानंतर अगदी दुसऱ्या दिवशी जरी डिवोर्सची प्रक्रिया सुरू झाली तरी सुद्धा पत्नीला इंटरिम मेंटेनन्स क्लेम करता येतो. मेंटेनन्ससाठी तिला CRPCच्या कलम 125 नुसार कोर्टामध्ये एक ऍप्लिकेशन सादर करायला लागतं. पुढे पतीने पत्नीला किती मेंटेनन्स द्यायला हवा हे कोर्ट ठरवतं. ही अमाऊंट पतीच्या कमाईवर ठरते. पतीसोबत जगताना पत्नी जी लाईफस्टाईल फॉलो करते त्यानुसारच तिला मेंटेनन्स द्यावा लागतो. दुसरं म्हणजे स्त्रीधन. लग्नावेळी पत्नीला दागदागिने मिळतात, ते पत्नीच्या कुटुंबाकडनं मिळालेले असतील किंवा पतीच्या कुटुंबाकडनं मिळालेले असतील किंवा इतर कोणाकडनं मिळालेले असतील, हे पत्नीचे स्त्रीधन समजले जाते. कायद्यानुसार या दागदागिन्यांवर फक्त आणि फक्त स्त्रीचा अधिकार असतो. तिसरं आहे ते म्हणजे पोटगी किंवा Alimony. हिंदू विवाह कायद्याच्या कलम 25 नुसार घटस्फोटानंतर पत्नीला तिच्या आणि मुलांच्या पालन पोषणासाठी कायमस्वरूपी पोटगी दिली जाते. जर पत्नी नोकरी करणारी महिला असेल परंतु तिच्या आणि तिच्या पतीच्या निव्वळ कमाईमध्ये जर बराच फरक असेल तरी देखील तिला तिच्या पतीप्रमाणे राहणीमान राखण्यासाठी मदत करण्यासाठी पोटगी दिली जाईल. जर पत्नीने पतीपासून फारकत घेतलेली असेल, ती पतीपासून वेगळी राहत असेल, पतीने तिला सोडून दिलं असेल तर पत्नीला पतीच्या संपत्तीवर कायद्यानुसार दावा दाखल करता येतो. अशा वेळी जर पतीच्या नावावर संपत्ती असेल तर मग पत्नीचे काम सोपे होते. कायद्यानुसार ती तिच्या मालमत्तेमध्ये पहिली वारसदार ठरते. पतीनंतर या संपत्तीवर तिचा पहिला अधिकार ठरतो. आता यामध्ये सुद्धा अनेक कायदेशीर बारकावे आहेत. समजा मालमत्ता पतीच्या नावावर आहे परंतु त्यासाठी पत्नीने पैसे दिले असतील, पत्नीने मालमत्ता खरेदीसाठी मोठा वाटा उचलला असेल तर अशा वेळी प्रकरणामध्ये मोठा ट्विस्ट येतो. पत्नीला जर हे सिद्ध करता आलं की तिच्या पैशांवर मालमत्ता खरेदी करण्यात आलेली आहे तर ती त्या जागेची मालक देखील होऊ शकते, परंतु तसा पुरावा जो आहे तो तुम्हाला सिद्ध करायला लागतो. आता पोटगी कशी मोजतात हे आपण पाहूया. पोटगी दोन पद्धतीने देण्यात येते. पहिलं म्हणजे मासिक असतं किंवा दर ठराविक कालावधीनंतर पत्नीला पेमेंट केलं जातं. जर पोटगी मासिक आधारावर दिली जात असेल तर सर्वोच्च न्यायालयाने पतीच्या निव्वळ मासिक पगाराच्या 25% बेंचमार्क रक्कम म्हणून आधारित केलेली आहे. पोटगी देण्याची दुसरी पद्धत आहे ती म्हणजे वन टाइम सेटलमेंट. यामध्ये लमसम पेमेंट केलं जातं, म्हणजे पोटगीची सगळी जी रक्कम आहे ती एकाच वेळेस पत्नीला देऊन टाकली जाते. वन टाइम सेटलमेंटमध्ये किती रक्कम द्यायची यासाठी कोणताही फिक्स बेंचमार्क किंवा फॉर्म्युला नाही. अशा वेळी पतीने पत्नीला किती पोटगी दिली पाहिजे हा निर्णय पूर्णपणे कोर्टाचा असतो. पोटगीची रक्कम ठरवताना कोर्ट काही गोष्टी लक्षात घेतं. पहिले म्हणजे केसची कंडिशन काय आहे, सिच्युएशन काय आहे ते विचारात घेतलं जातं. त्यानंतर गोष्ट म्हणजे लग्नाला किती काळ झाला आहे ते पाहिलं जातं. असं नाही की नुकतंच लग्न झालं जरी असलं तरी पत्नीला 50% पोटगी मिळेल, पण लग्नाला समजा 10, 15, 20 वर्ष झाली असतील तर पत्नीला 50% पोटगी मिळू शकते. पतीच्या नावावर किती संपत्ती आहे त्यामधली 50% संपत्ती तिला दिली जाते. जोडप्याला किती मुलं आहेत, त्यांची कस्टडी कोणाकडे आहे यावर सुद्धा पोटगीची रक्कम ठरते. जर 2-3 मुलं असतील आणि त्यांना पत्नी सांभाळत असेल तर पोटगी जास्त असते. मुले जर वडिलांकडे असतील किंवा मुलेच नसतील तर मात्र पोटगी कमी द्यायला लागते. याशिवाय पती आणि पत्नी दोघांकडे किती प्रॉपर्टी आहे, स्थावर मालमत्ता किती आहे, जंगम मालमत्ता किती आहे हे सुद्धा विचारात घेतलं जातं. पती जॉब कुठे करतो, त्याची कमाई किती आहे हे सुद्धा पाहिलं जातं. पती आणि पत्नीचं सोशल स्टेटस कसं आहे हे सुद्धा पोटगीच्या वेळी लक्षात घेतलं जातं. या सगळ्या बाबी विचारात घेतल्यानंतर किती पोटगी ठरवायची याचा अधिकार कोर्टाकडे राहतो. सर्वसाधारणपणे पतीला त्याच्या संपत्तीमधून 30 ते 50% रक्कम ही पोटगी म्हणून पत्नीला द्यावी लागते. जर पत्नीने लग्नापूर्वी किंवा लग्नानंतर स्वतःच्या हिमतीवर संपत्ती खरेदी केली असेल तर तिच्या नावे ती मालमत्ता संपत्ती असेल तर घटस्फोटाचा अशा प्रकारामध्ये काय परिणाम होतो? पत्नीच्या मालमत्तेवर पतीला दावा सांगता येतो का? अशा प्रकरणामध्ये पत्नी तिचा निर्णय घेण्यासाठी सक्षम आहे. तिला तिचं स्वातंत्र्य मिळतं, ती संपत्ती विक्री करू शकते, बक्षीस म्हणून देऊ शकते किंवा स्वतःजवळ ती ठेवू शकते. हा सर्वस्वी तिचा अधिकार असतो. जर पती अपंग असेल आणि कमावण्यासाठी असमर्थ असेल आणि पत्नी कमावत असेल तर न्यायालय पतीला पोटगी देऊ शकते. पती कोणत्या केसमध्ये पोटगी देण्यापासून वाचू शकतो? जर पतीनं हे सिद्ध केलं की तो स्वतःलाच सांभाळण्यासाठी, स्वतःच पालनपोषण करण्यासाठी असमर्थ आहे तर पत्नीचा पोटगीचा अर्ज जो आहे तो फेटाळला जाऊ शकतो. जर पत्नीने पतीच्या उत्पन्नाबाबत अव्वाच्या सव्वा विधाने केली तरी देखील अर्ज नाकारला जाऊ शकतो. पत्नीकडे पतीच्या उत्पन्नाबाबत पुरेसा पुरावा नसला तर देखील अर्ज फेटाळला जाऊ शकतो. या सगळ्या शक्यता केसनुसार बदलत असतात, त्यामुळे हे रूल जनरली सगळीकडेच अप्लाय होतील असं नाही. हा व्हिडिओ केवळ शैक्षणिक उद्देशासाठी आहे. बाकी या व्हिडिओमधनं तुम्हाला काहीतरी नवीन माहिती मिळाली असेलच तर एक लाईक नक्की करा. घटस्फोटाची वेळ कोणावरही येऊ नये, परंतु त्याबद्दलची बेसिक माहिती प्रत्येकाने ठेवायलाच हवी. त्यामुळं तुमच्या मित्र नातेवाईकांना हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. बाकी विषय फॅमिली आणि पैशांचा होता. तुम्हाला तुमचे पैसे जर वाढवायचे असतील तर स्क्रीनवर दिसत असलेला रेग्युलर SIP पेक्षा दुप्पट रिटर्न्स देणारा SIP चा व्हिडिओ जो आहे तो नक्की बघा. सध्यासाठी थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.